तूच काय गुंडल.
म्हणजे बाईकडे जायचं.
हा.
आणि कुठ बोलू का बाईला?
बोल.
हा.
हा.
ओ भुई.
बुही नाही.
मग?
बुही मला तिने एकदा बुही धरली आहो.
आ.
जाम.
मग काय नका. आता कशी त्या पाहिजे धरली बघायची बुही.
हा, जाम.
आ.
हा.
घरपोच.
हा, उद्या चला.
हा.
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 म्हणजे बाईकडे जायचं आणि बाईला काय म्हणायचं?
हा. का हो बाई?
का हो बाई?
घ्या बोलून राव.
असं का?
हा.
ओ बाई, चल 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 चल, तुला करमाळ्यात पकडली, चल चल तिथं चौकात.
करमाळ्यात पकडी. ती का दहामी नाही का?
ती काय नागी नाही का?
ती दहामी नाही का तिला करमाळ्यात पकडायला?
अरे करमाळ्यातून आणली म्हणलं तुला.
का बोल ती दहामी नाही?
नाही नाही नाही, जामीन म्हणावं तर तिथे मला तो दोन दात पाडावा तिने पकडी. ही बाई आहे का?
हो हो, ती बाई.
ओ नमस्कार बाई.
अप्पा, अहो.
दादा, बाईला तोंड नाही, तोंड पाडावं लागेल.
तोंड फाडावं लागेल.
हा.
मालकाला गिरमीट सांगा.
गिरमीट नाही बाब, मालकाकडे पार आहे. हा.
पारीने नसतं.
मग
सुद्धा
गाय मला पारीने तोंड पाडी देत बाय.
मग काय?
पारीने दर घेतेत.
पारीने दर घेतात दर.
असं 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 करून असं आलं बाई, 1.5 फूट तोंड पडलं पाहिजे.
हा.
बाई कानावर पडली म्हणती.
काय?
बाई म्हणते कानावर पडली.
मग झाला कानात.
उटाळून बोला म्हणते.
बाई म्हणती मला ऐकू येत नाही, जरा मोठ्याने बोला.
हा. मोठ्याने वय.
हा.
नमस्कार म्हणलं.
हा,
हा.
तू ह्या जातीची वय.
ह्याला म्हणतात. हा, जात ह्याला म्हणतात.
बाईला साऊंडची गरज नाही, बाई नुसती ओटावर ओळखी ती काय बोलते ती. आता बाबा बाई काय म्हणते?
आता नाही ऐकू गेलं तिला.
आता नाही ना?
हा हा, मला ऐकू आलं.
नमस्कार बाई.
हा, नमस्कार.
बाई, तुमच्या हातामध्ये गाठी आहे?
हा. वाटी नाही आणली.
तुम्ही नाही वाटी आणल्यामुळे मी बी वस्तार नाही आणला बाई.
वाटी नका घ्या बाई.
मी आधीच काय म्हणलं?
हा.
वाटी नाही, थाटी.
वाटी नका आणू, गुटी घ्या, गुटी एवढी.
आणि अशी नियम धरून अशी हाणायची, डायरेक्ट गल पडली पाहिजे देवटीच्या कपाळावर.
हा.
अशोक दामासारखी.
बाई, देवाची घाटी आहे का म्हटलं?
गाठी आहे ना.
कंपाळी भंडार?
भंगार नाही आणलं.
आता बाई तुम्ही तसल्यात काय बिसलेरी गोळा करणार आहे?
नो.
हा.
गुतिवली की टाकली पिशवीत.
हा.
हा?
मग.
अहो म्हणलं देवाचा कंपाळाला भंडार आहे का?
हो, भंडार आहे ना.
बाई, तुम्ही आमच्यासोबत देवाला येणार?
देवाला?
हा?
हो, येणार ना.
आणि बाई तुमचं ते हो?
काय हो?
ओ बाई, तुमचं ते बरं आहे का दुखायचं?
हा. सगळं बरं झालंय, पण आता काय अजून महिनाभर आहे दुखणार.
बाई, तुमच्या गायांचं बरं आहे का होते?
आणि तुला झाल्या दोन.
दोन?
हा.
हा, ह्यांच्या वाणीच.
ह्यांना जोड झाला म्हणायचं.
दोन.
ह्यांना जोड झाला.
हा हा हा, लाव लाव.
अहो बाई, तुमचं लग्न झालंय का? तुम्हाला नवरा आहे का?
हो, काय अक्कल आहे का? कळत नाही. खुशाल आला ना आला नाही, ओळख नाही पाळख नाही, घेणं नाही देणं नाही, खुशाल आला आणि मग तो तुमचं लग्न झालं का?
हा.
झालंय का? अयो अयो.
अरे तोंडात लागेल ना असे जोरात.
अरे गाय पण तिने तुला हल्लं, तो का मला हल्ली तो?
तुझ्यामुळे.
बोलावं लागले मला.
काय म्हणली बाई?
नाही ओळख नाही पाळख नाही, घेणं नाही देणं नाही, उठणं नाही बसणं नाही, खुशाला आला आणि नवख्या बाईला येऊन म्हणतोय तुमचं लग्न झालंय का?
झालं का? झालंय का?
सारखं मध्ये मारतोय ह्यो सारखं.
ऐ, आता जर परत माझ्याकडे आला का नाही
हा?
त्या आईची बावळट सगळं.
बाया माणसाशी कसं बोलावं हे कळत नाही. ही कुणाच आहे?
माझ्यावाल्याच आहे.
माझ्यावालाच आहे. अयो! अरे माझ्यावर ताप यातलं कुठलं?
ताप्यातलं कवा म्हणायचा, मी निम्मा झालो की.
ताप्यातलं ताप्यातलं.
हा.
आता बाई लईच रोग येते.
काय झालं?
रोगीट नाही, मी रागीट आहे.
अरे बाईला तुमचं ते मनुष्य आणि ते मनुष्य बाई चालत का जाणार?
नालायक बावळट अक्कल नाही कुठला, मूर्ख कुठला.
हा बिनशेपटाच्या गाढवा.
काय झालं बाई?
हा, अहो ओळख नाही पाळख नाही, कुठनं आले नाही, घेणं नाही देणं नाही, खुशाल म्हणतात तुमचं लग्न झालंय का?
नालायक,
कळतंय का? बाया माणसाशी कसं बोलायची अक्कल नाही.
ह्याच्यामुळे मी लोकांच्या बाया आणत नव्हतो धंद्याला.
हा.
लांबून आणतो 30 किलोमीटर वरून बाई.
शेण्याला ठेवतात पाठीमाग आणि येण्याला घेतात पुढं.
नको म्हणलं तरी पण आणतो बाई.
नालायकांना, अरे ते देवा धर्माची बाई,
हा,
हा
ही देवा धर्मातली बाई.
बरोबर आहे.
देवा धर्माची बाई,
देवा धर्मातली बाई.
बरोबर आहे,
खुशाल त्या बाईला लग्न झालंय का?
बरोबर आहे,
हा, बघा ना, करताय का काय?
नालायकांना, अरे तुम्ही विचार करायचा होता.
कळतंय, कळतच नाही अजिबात काय. हा, बारीक विचार करणार होता.
खुशाल तिला मध्ये लग्न झाले का?
हा.
बरोबर आहे.
नालायका, तिला अधिक मी सोडचिठ्ठी दिली का?
बघ शहाणा आला आणि दरवाजा पाडून गेला. ए
शेण आलं, शेणा
होय बाई,
दरवाजा पाडून गेला.
उठला आणि मापट्यात मुतला.
होय बाई, ह्यो आमुशाला झालाय काय?
हा? कसं दिसतंय गिरणं सापडलं या.
तुमच्या आईची गिरणातली बाळ का तुमचे? अरे आकली आहेत का तुम्हाला?
हा, शेणा माणूस शेती बघत आहे, कसं बघत आहे.
हा अरे लोकांची बाई आपण कार्यक्रमाला आणली.
हा, मग
अरे तुम्ही तिला आजपासून आई म्हणलं पाहिजे.
काय म्हणलं पाहिजे?
त्या बाईला तुम्ही आई म्हणलं पाहिजे.
वा वा बाई, बाई तुम्हाला माहित नाही अहो, इतके शास्त्र आहे.
चष्मा चष्मा फोडून टाकी. थांबा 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 थांबा. तुम्ही किती ताशी टाकळी
ही आम्ही सगळी टाकलीच आहेत.
अशीच आहेत का सगळी?
आम्ही सगळी ताटली.
हा
बाई आता ताटली ते आणि मग परत तांब्या बाई.
उद्या आम्ही गमेल्यात आणि दुपारा गेलो मोठ्या डिगीत
बरोबर आहे. हा, देखील देखील.
हा
माणसाला.
दादा काय म्हणलं पाहिजे?
त्या बाईच्या पाया पडा, त्या बाईच्या पाया पडा.
तू मुडकं केलं की बाईच्या बाईला पाय आहे का?
ना नाही, बाईच्या पाया पड, बाईच्या पाया पडा. नाही नाही, ती बिगर पायाची आणली.
नाही नाही, बाईनी पाय उघडं केलेत का म्हणलं का झाकून घेतले?
हे काय कासवाच्या अवलाद आहे का? बाकी पोटात पाय घेतल्यात.
बाईच्या पाया पडा.
हा
का
अरे देवा धर्माची बाई, त्या बाईच्या तुम्ही आज पाया पडा.
ही बाई
पडा बाईच्या पाया,
आई राजा उदे उदे उदे.
तुला नाही पाया पडता येत.
हा हा, अजिबात नाही जमत, जमलत नाही पाय.
नाही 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 बाई, पाया पडायचं
पडा त्या बाईच्या पाया.
हा, नग नग.
पुढं पाय घ्या थोडा थोडासा थोडा घ्या पुढं.
काय नारळ फोडतो का?
काय पाय चेचून मोकळा करते काय माझा?
हा आजपासून त्या बाईला तुम्ही आई म्हणायचं.
ह्या बाईला आई म्हणायचं.
बरोबर आहे.
या बाईला तुम्ही आजपासून आई म्हणायचा.
हा,
कोणाची?
माझ्या पोरांची.
मी म्हणलं ते काय खोटं झालं काय? सगळे असलेच आहेत.
बाई.
एकच एकच म्हणते सगळे.
बाई, त्यांना कळत नाही बाई.
हा. हा, कळ. पहिलं
अरे तुम्ही जर असं तरा तराचं बोलात ना.
हा.
काय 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 बोललो आम्ही?
हा.
काय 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 वाईट बोललो?
काय बोललो?
कुशाल म्हणतो सोड चिठ्ठी देईन.
थांब थांब थांब.
नाही नाही.
हा.
कुठं आहे का, कुठं आहे?
एक जण म्हणतो लग्न झालंय का?
काय हो बाई?
एक जण म्हणतो लग्न झालं का?
एक जण म्हणतो सुटती दिली का?
सोड चिठ्ठी देईन का?
देव नाही काय
आणि तो म्हणतो माझ्या पोरांची आई म्हणायचं.
काय नालायक आहे.
अरे तुम्ही जर अशी चेष्टा जर केली ना, तुम्ही जर अशी सगळ्यांनी चेष्टा जर केली तर आम्ही नवरा बायको निघून जाऊ.
हा. बर.
हे आता बाई टिपूर्ण्याने मारायला लागली. अहो बाई.
बाई तुला भरल्याने उच्चारले.
बाई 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 बाई, ओ बाई, थांबा ना जरा.
बाई. बाई, ते तर चांगलं टोपलं तेच.
थांब. बाई,
उगा मी ऐकून घेते तर तुम्ही आपलं
टिंगल केल्याशिवाय कुणी सिंगल पाहिजेत नाही बाई.
बाई ही कोडाप नाही.
कुठं आपलं कसं कुठं जाय.
बाई, तसं नाही बाई.
आज बऱ्याच आजारात चालतंय बाई.
हा, टिंगल.
तुम्ही या ठिकाणी आलात बाई, तुम्ही देवाची देवदाशी मुरुळी बाई आहेत ना? तर बाई, जर तुम्हाला जर आम्ही मुरुळी म्हणावं तर कशावर म्हणायचं?
हा.
काय गाठी आता?
हेच अखंडाल.
हा, आली सर्दी त्याला, लय पाणी पितो कुंकाडलं ती.
बाई, काय झालं?
आता त्यांचं नाव आहे करू आता.
काय झालं बाई?
काय म्हणलं?
ते मगाशी ते पाणी पिलं त्या बिसलरीचं,
हा.
दादा.
त्यापासून जरा तर
दादा, ह्या बाईला मुरळा म्हणाव.
मुरुळा का?
अखंडाल! अगं, यो.
हा, त्याला तसंच होतं बाई, तेव्हा बुसलरीतलं पाणी प्यालाय.
इकडे इकडे. नाही, बुरशी चालली काय नाका तुझ्या?
नाही नाही बाई, बिसलरीचं पाणी पिलं तसं.
का दिवट्यापाशी होता रातभर? हे बघ, हे बघ.
गप गप.
बाई तसा नव्हता करीत देव, बाई तसा करीत नव्हता.
मग
जेव्हापासून नाकाचं ऑपरेशन ह्याचं झालं.
अखंडाल!
हा आई, लय कचा कचा शिकाय येतात बाई
आयु.
तुला म्हणलं ना, तुझं तोंड बोलताना अंग मार खात.
त्याला.
ही कुणाच आहे?
आ.
कुणाच आहे ही?
ती गावले आम्हाला जत्रत.
नाही नाही, ही कॅनेल मध्ये वाहून आलेला दिसतंय.
नाही नाही, कॅनेल मध्ये वाहून नव्हतं आलं बाई,
नाही नाही नाही.
मग
आडवं झालं.
बाई, ही गिरणीच्या पट्ट्यात सापडलं होतं, आम्ही ओढून काढलं तेव्हापासून.
हा हा, बरोबर आहे.
मी का उत्सव होतो का?
तेव्हापासूनच असं करताय काय करू?
बाई, तसं नाही.
हा हा
जर तुम्हाला मुरुळी म्हणावं, तुमच्या हातामध्ये का आम्हाला मान्य झालं,
हा.
हा.
पण बाई, तुम्हाला देवाचं काय गुणगान गाता येतं का?
मला येत ना.
काय?
काय?
आमुषा पुन्हा.
ए!
ए!
काय झालं, काय झालं, काय झालं?
नाव काढायचं नाही कुणाचं.
तोंड फोडीन.
कुणाचं?
काय झालं ती?
अरे कुणाचं?
तू काय समजला? जीवात मारी.
कुणाला?
कुणाला?
तेव्हा असा का करतोय माहित नाही.
असं ढकलून देईन का नाही आतमध्ये?
मी ह्याला म्हणतोय.
अरे तुला ती बाई बोलली, तू माझ्याकडे उघडीतोय.
तो माझ्यावर ताव काढतोय माग, मी माग आहे.
कोण? तो कशाला माझ्याकडे बघायचं?
नाही, मी असं डोळं दाखवून घेतो.
तुला बाई बोलली, तो आमच्याकडे रागाने बघतो.
काय म्हणली बाई तू?
हा, काय म्हणली माझी?
काय म्हणली? काय म्हणली?
आता काय म्हणलेलं ऐकलं नाही का?
आमोशा पौर्णिमेला काय येतं म्हणली तू?
नाही नाही, दादा समजलं काय तू?
हा, आमुषा पुनवाला येतं म्हटलं.
नाही नाही नाही, दादा समजलं काय? अ बाई,
बाई.
हा हा.
लय अशी जर चर्चा तर केलं ना, एका बुक्कीत तो माझ्या बुजवीन.
हा, कुणाला?
तू काय कर मग, बुक्की नको करू, मी तसाच मुततो का
हा, तो तसाच मुतन, तो आंघोळ कर त्यांनी.
तुला बाई बोलते, तू माझ्याच नाव काढतोय.
काय झालं? मला राग आला, मला सोसतच नाही मग.
तो राग आली, एक काम करीत जा की
नाही ना.
का?
डोळे दाखवून कना कना खात जा, बघायचंच नाही काय खातोय ती.
हा, म्हणजे रागच कमी होतो.
मग माझं पोट आणि कसं होईल?
नाही नाही, राग कमी होईल.
तर बाई, तुमच्या मुखातून आम्हाला खंडोबाचं सुंदर छान गीत गाऊन जाता का?
कशात मुगात ना?
मुगात नाही.
तुला नाही कळायचं ते, तुझ्या तुझ्या त्या वाढणीवरची बाई नाही.
थांब थांब थांब.
हा.
ती बाई तशी काय करते मला तशी कळा.
आ तिला पैसे पाहिजेत वाटतं.
तुला पैसे पाहिजे वाटतं.
काय करतो?
बिंडोळच काढतो आता.
ए!
ए, थांब थांब थांब.
अरे तुला केस सोड, केस सोडा होईल. तू सारखा केस काढतोय. बाईला ऑनलाईन पाहिजे, केस नाही पाहिजे.
तर
घे.
घे बाई तुला 20 आणि पड.
घे.
मला आहे ना,
हा.
हा
मला चहाला
बघ.
याला नाही
हा.
हा
बाई, चार नाही आपण 10 रुपये देणार तुला.
एवढंच नको मला.
ती बारीक आहे.
अरे थांब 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 थांब.
तुझ्या कोण नाही बाई मी हा?
काय म्हणली?
एवढंच नको, चहाला दे.
बरं 20 रुपये देतो.
चहाला म्हणलं ना तुझ्या आईला चहाला दे.
ए बाई,
20 रुपये देतो.
चहाला म्हणलं ना.
बाई 50 देतो मी.
हा, एवढंच देऊ नको, चहाला दे.
50.
बरोबर आहे बाय, बरोबर आहे.
त्याला बोल असते.
बाईची खानदान आडवी
जल असते, जल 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 असते, चहाला दे.
जड आ जड पाहिजे बाय तुला.
हा हा, दे लवकर
काय मागाच म्हणायचं.
किती देतो दाता म्हण.
हा, घे सोन्याची इट.
धर चालन.
दे. आता ही जर माझ्या हे जर घेतलं ना वटी, ती वटी फालून खाली पडल.
हा, मग ह्याचा तळवट शिव.
बाई एक काम कर की, तू तोंड वर कर आणि
मग ह्याचं तळवट ठेवतो.
कशाला?
आ कर, अशी इट कोंबी तो तुला.
हा, काय दात पाडायचा विचार आहे का?
ए बाई,
ए थांबा, तुम्ही कुठले कोण?
तुझ्या आईला
ए!
अरे मरण ना बाई ती.
अरे तुला राग इतका येतोच कस काय मला कळत नाही.
खलासच करीन बाई, आपण ठेवणार नाही.
हो पाहुणा,
हा,
बाई नाही खलास करायचा.
नमस्ते नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
तवा आला, तवा आला,
हा
थांब थांब,
हा
हा,
काय म्हणत बाई?
तवा आला.
तो का तिथं
थांब थांब, आणतो आणतो, थांब. काय तुला बी दम निघाला काय होईना.
दे दिवट्याच्या आगाव दे ओतून.
ती म्हणते तवा आणा दारा.
काय
काय आणलंय?
तू म्हणले ना तवा आणा.
येलाय काय तू?
का
तू येलाच आहे, ही येलाय का?
नाही नाही,
काय झालं
हा,
येड नाही, ही पागल आहे.
का
मी म्हणलं तवा आला, तवा
अरे बाई म्हणली कवा
आता ते ए थांब, काय बरे तू थांब थांब थांब. तू आणि काय ऐकलं का?
का
ती बाय म्हणजे तवा आणा, मी तवा आणला तरी घ्यायना, त्याला आणू का नुसतं?
तवा आला.
तुला मराठी कळत का? अरे ती बाई बुबडी, ही बाई बुबडी.
बाई त्याला नाही कळायचं.
हा हा, तवा आला.
काय म्हणा तुम्ही? त्यो बाई आमोशाला पाय आलं आणि पौर्णिमेला बाहेर आलाय तो.
अबो, अबो.
सगळ्या.
अरे तिने माझं नाही विचारलं.
मग
हा
आता मी का पत्र बाईच्या पोटात होतो का?
आणि मग बाई म्हणजे तवा आला, म्हणलं दमा दमाने आलाय बाई तो.
तुम्ही किती गाड्या येड.
का
अरे ती बाई बुबडी, ती बाई म्हणती तुम्ही कवा आलात?
काय म्हणती तुम्ही शहाणे मागे राहतात ना आणि आम्हाला मूर्ख आम्हाला इकडे या.
हा,
काय झालं?
तुम्ही कुखांच्या बाजूत तोडत हो का?
हा लवकर
थांब, थांब, थांब.
लगेच.
थांब थांब थांब
शाने मागे राहतो कधी मी?
थांब थांब थांब.
लगेच का सकाळी भेटत नाही, लवकर खा.
एवढी माझ्या तोंडाला चव नाही का? हा, अरे तुम्ही बोलून तरी सुधरा नाही तर सुधरून बोला.
काय बोल, काय तुम्ही काय ऐकलं? नाही नाही, तुम्ही काय ऐकलं?
हा गुखा
तुम्ही काय ऐकलं? अहो गुळ खा म्हणलं तिच्या तोंडात होका.
अहो तुम्ही गोळी खा म्हणलं.
तू गप नाही तर एका बुकीत चांदी बनीन आता तुझी. बाई म्हणती तुम्ही कवा आलात?
बाई आम्ही आत्ताच आलो.
बदाय का बदा?
हा बदय.
बद आता नाही.
हा
ते काय झालं, बद कधी असतं, दसरा झाला ना पूर्वाला बद असतं राशींच.
हा चैती पुनवाला.
बदाय का?
नाही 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 नाही, तवा बद असतं ना, आता बदा बद.
बदाय का बदा?
काय चालू माझ्या मागे लागली.
अरे तुमची कानपूर लाईन खराब झाली, जरा नीट ऐकत जा ना तुम्ही.
आता बदाय ना?
हा बरं आहे बरं आहे.
हा मग इकडे या.
या जा तिकडे, ती बाई काय म्हणते बघा.
होय दादा, दादा
तुम्हाला दाणं आवडतं का? दाणं आवडतं म्हणू त्यांनी मला गाणं
हा म्हणा म्हणा.
दादा, होय दादा, आपल्या दोघांना बाय बोलायला कळत नाही, शाना लगेच कळतंय
येत.
हा
की जुडी झालीत काय
नाही जुडी नाही, आम्हाला करंट लागतो.
जुने नाही नाही बरं म्हणा कर म्हणा म्हणा म्हणा.
गाणं म्हणू चला दे ना मग आधी.
हिचा लयच यार टोल आहे गाड्या.
मग चला दिल्याशिवाय मी नाही गाणं म्हणणार.
तुझ्याकडं नाही.
सुटत जळणार
तिकडे त्या जागरण मालकाकडून चला द्या ना.
मालक बी नाही गंड आहे. तो तिथं बसला मागाशी म्हणलं ऑनलाईन देतो. आणि तो रुपया द्यायला तो तिथून इथं फळा फळा हसत आहे. तो हात पाय पायसारखा असं असं करतोय.
चलाने मागितलंय मी तुम्हाला आणि एवढ्या माणसात चलाने नाही.
बर बाई गाणं म्हणा.
बरं मी गाणं म्हणते बता.
हो ना बसत नाही बाई, तुम्ही लय टाइमच खाऊ नका आमचा, आम्हाला लय टायमिंग नाही.
हा बर म्हणू का?
बरं म्हणू म्हणा बरं एखादं म्हणा म्हणा म्हणा.
म्हणू. दितला ग बाई दितला, दितला ग बाई दितला, दितला ग बाई दितला.
बाई का तुमची कॅशेट गुटली का काय?
नाही नाही तुटली होती ती जोडली आता.
नाही नाही बाय कॅसेट वरची नाही, बाय रेंज वरची. ती नेटवर्क गेलं की जाग्यावर गोल फिरत आहे बाई.
ती नाव आहे भंडा, तिनं पंगार बूट शांड, पंगार बूट शांड एवढंच म्हणते का नाही? तसं बाई दिसला ग बाई.
बाई पुढं काय आहे बाई?
पुढं बी आहे ना.
हो पाहुणा हितलंय हितलंय.
हा हा काय झालं?
पुढं काय आहे?
ती वय म्हणणाराची
हा काय
काय म्हणलात तुम्ही?
दिसला ग बाई दिसला.
बिगर पाण्याचा खंडातला बटला ग बाई बटला.
ड्युट्या.
ड्युट्या नाही पानवन ड्युट्या दोघे बी. गाडी येताना उभं राहिली होती लत्त्यात.
बरोबर आहे
हा
हा
बरोबर आहे. आम्ही तिकडे बसलो तेव्हा बाई आलती तिकडे.
ए
ए पाणी घेऊन,
काय वास घेत आली ती काय
कशाला आलती?
पाणी घेऊन, पाणी घेऊन.
कशाला आलती? हे?
बाई?
गाणं म्हणा बाई, म्हणता ना?
सुंदर गाणं म्हणून.
चला.